समाज टीव्हीवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ कार्यकर्ते B Y Jagtap साहेब. सर, आपल्या देशाचं नाव भारत आहे, परंतु काहीजण मुद्दाम हिंदुस्थान म्हणतात. सर, भारत म्हणावं की हिंदुस्थान?
आपण प्रश्न विचारला की भारताला भारत म्हणावे की हिंदुस्थान म्हणावे. खरं तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारतीय संविधानाने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली जे संविधान समिती झाली आणि त्या संविधान समितीचे ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान देशाला अर्पण केलेलं आहे. आणि देशाला हे संविधान अर्पण करत असताना देशाचं नाव सुद्धा आपल्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की आपल्या ह्या संघ राज्याचं नाव भारत असेल आणि इंडिया असेल. अशा अर्थाने जर संविधानिक दृष्टीने जर आपल्या भारत देशाचं नाव हे भारत आणि इंग्रजीमध्ये इंडिया असं जर ठेवलं असेल तर बरीचशी माणसं, मग ते राजकारणातले असतील, राजकारणाच्या बाहेरचे असतील, भारताला ते हिंदुस्थान हा शब्द वापरतात. खरं हा भारताचा जो हिंदुस्थान शब्द आहे हा थोडासा मतभेद निर्माण करणारा आहे, कारण हा केवळ हिंदूचा देश नाही, हा बौद्धांचा देश आहे, हा पारसी लोकांचा देश आहे, हा जैन लोकांचा देश आहे, हा मुस्लिम लोकांचा देश आहे. सुमारे साडेसहा हजार जाती आणि जेवढे धर्म असतील त्या धर्मांच्या लोकांचा, त्या नागरिकांचा, आणि आता जर म्हणाल तर आताच्या अंदाजे एकशे चाळीस कोटी जनतेचा हा देश आहे. आणि ह्या देशाला जे नामकरण संविधानाने दिलेलं आहे, कायद्याने दिलेलं आहे, त्याला आपण भारतच म्हटलं पाहिजे. तेव्हा कुणीही त्याला जर त्या कलमाला जर दोष दिला तर तो संविधानाच्या विरोधी आपण वागलो असं. तेव्हा प्रत्येक भारतीयाने, प्रत्येक नागरिकाने आणि भारतातल्या सर्व अगदी पंतप्रधानापासून, सर्व मंत्र्यापासून, राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून तर सर्व स्तरातील ज्या आपल्या संस्था आहेत, संविधानिक संस्था, त्या संस्थेवर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याने आणि आम जनतेने, नागरिकाने सुद्धा आपल्या देशाला भारत म्हटलं पाहिजे. हिंदुस्थान हे आपलं असंवैधानिक नाव होईल. तेव्हा कृपया आमची कळकळीची विनंती आहे, संविधानाचा आदर ठेवायचा असेल तर भारताला भारत म्हणा आणि इंडिया म्हणा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.